नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून एक आनंदाची बातमी समोर आली आहे. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा असतो. मात्र या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री म्हणजे स्मिता जयकर. या अभिनेत्रीचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. तिने तिच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण ही अभिनेत्री आता दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्मिता जयकर या दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार असल्यामुळे खूपच खुश आहेत. परंतु स्मिता जयकर यांनी दुसऱ्यांदा विवाह का केला असावा हा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला आहे. तर चला पाहूया सविस्तर माहिती. तर स्मिता आणि मोहन यांच्या लग्नाला 40 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर मित्रांनो, स्मिता आणि जयकर यांनी 40 वर्षाचे अनोखे सेलिब्रेशन म्हणून ॲनिव्हर्सरी दिवशी स्मिता यांनी पुन्हा लग्न करत आपल्या आठवणींना उजाळा दिला आहे. पुन्हा त्यांच्या थाटामाटात लग्न सोहळा रंगला होता. त्यांनी पुन्हा लग्न करत त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच स्मिता अगदी नववधूप्रमाणे सजल्याचे पाहायला मिळाले. यावेळी त्यांनी हातावर मेहंदी काढत बाशिंग बांधले होते. आकर्षक साडीमध्ये नवराई स्मिता यांचे सौंदर्य खूप खुलून दिसत होते. नवरी इतकी नटून थटून तयार असताना नवरदेव मोहन स्टाईलमध्ये पगडी आणि कपडे परिधान केले होते. तर मित्रांनो, स्मिता जयकर या दुसऱ्या अभिनेत्यासोबत लग्नबंधनात अडकणार नसून त्या त्यांचे पती मोहनसोबत पुन्हा लग्नगाठ बांधणार आहेत. कारण त्यांच्या मुलांची इच्छा होती की आई बाबांचं लग्न पाहायची. तर मित्रांनो, या लग्न समारंभात अनेक सेलिब्रिटींनी उपस्थित होते आणि सर्वांनी हा आगळावेगळा लग्न सोहळा चांगलाच एन्जॉय केला आहे. त्यामुळे त्यांची वेडिंग ॲनिव्हर्सरी खूपच चांगली झाली आहे. या दोघांचे फोटो पाहून चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर मित्रांनो, स्मिता जयकर ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.